शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर या ठिकाणी आपण आता जो प्लॉट बघतोय तर हा आहे तारकचा, तारक जो कारला आहे आपला नोवेल सीडचा. तर या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणचे शेतकरी आहेत, त्याचबरोबर कृषी सेवा केंद्र धारक पण आहेत की जे रेग्युलर या प्लॉटवर येत आहे. तर आणि इतर वाण सुद्धा आहे. नोवेल सीडचा तारक आपण समोर बघतोय आणि त्याच्या बाजूला अजून दुसऱ्या कंपनीचं एक वाण लावलेला आहे. तर आपण शेतकऱ्यांचा अनुभव विचारूया की तारक विषयी त्यांना कसा आला, तुमचा परिचय आणि तुम्हाला तारक हे वाण कधी लावलं ना आज कसं वाटतंय त्याविषयी सांगावं. नमस्कार.
नमस्कार.
तर सांगावी तुमची माहिती पूर्ण.
मी किशोर गायके, राहणार सुलतानपूर, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद. माझा मोबाईल नंबर 8805117979.
117979.
79.
तर तुम्ही जे हे तारक कारला लावला नोवेल सीडचा, तर तो किती तारखेला लावलेला आहे?
त्याची तारीख साहेब एक्झिट लक्षात नाही, पण 2.25 महिने झाले त्याला लावून.
बरं, ठीक आहे. आज किती तोडे झाले?
याचे 3 तोडे फुल झाले.
3 तोडे आज पूर्णपणे झालेले आहेत.
हो.
तर ठीक आहे, आज समजा इतर वाण पण तुम्ही लावलेला आहे आणि तारक पण आहे तुमच्याकडे, तर काय दोन्हीमध्ये फरक काय वाटतोय तुम्हाला?
दुसऱ्या व्हरायटीपेक्षा याची सेटिंग खूप चांगल्या प्रकारे आहे.
हा.
व्हायरसला सहनशील आहे आणि फुलगळ हे जे विल्टिंगचे जे इतर प्रॉब्लेम आहे ते पण अजिबात नाही.
बर. हा, आता किती तोडे झालेत आपल्या प्लॉटचे?
याचे 3 तोडे झाले.
3 तोडे झाले. तर ज्यावेळेस तुम्ही मार्केटला नेताय त्यावेळेस तुमचं ग्राहक किंवा जे व्यापारी आहेत ते काय म्हणताय?
माल एकदम साईज म्हणजे गिरायकाला जशी पाहिजे, काटेरी, चमक आणि लांबी हे तिन्ही परफेक्ट या व्हरायटीमध्ये मला जाणवत आहे.
बर. हम्म. हम्म. बर. बर, म्हणजे तिन्ही मध्ये आपल्याला जी रिक्वायरमेंट आहे, मार्केटची रिक्वायरमेंट आणि समजा शेतकऱ्यांच्या शेतातली की व्हायरस नको, सकिंग अटॅक नको, या दोन्हीसाठीही ही जी वाण आहे ते एकदम परफेक्ट आहे.
बरोबर, परफेक्ट आहे, बरोबर.
तर आपल्यासोबत या ठिकाणचे कृषी सेवा केंद्रधारक सुद्धा आहेत, तर त्यांनाही आपण विचारू की त्यांना हे वाण कसं वाटलं. तर नमस्कार, तुमचा परिचय आणि या वाणाविषयी सांगावं.
माझं नाव नंदकिशोर विश्वंभर राऊत. माझं आराधना कृषी सेवा केंद्र नावाने काटशिवरे फाटा येथे दुकान आहे. आणि हा जो प्लॉट आहे आपलं कारल्याचा प्लॉट आहे तारक, आणि यांच्या शेजारी परत त्यांनी 3 तास दुसऱ्या व्हरायटीचे लावलेले आहे आणि 3 तास या व्हरायटीचे लावलेले आहे. आणि दोन्ही व्हरायट्यामध्ये म्हणजे कमीत कमी 60%पर्यंत फरक आहे. या व्हरायटीला जी माल आहे, सेटिंग जी झालेली आहे ती एकदम चांगली झालेली आहे आणि व्हायरस म्हणजे नाहीच आहे या प्लॉटवर, 1% सुद्धा व्हायरस नाही आहे, विल्टिंगचा कुठे प्रॉब्लेम नाही आहे. व्हायरससाठी एकदम सहनशील व्हरायटी आहे आणि माल भरपूर लागलेला आहे. त्या व्हरायटीच्या तुलनेत या व्हरायटीला मालामध्ये जवळजवळ 60% फरक तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे.
आणि खर्चही त्याच्यामुळे याचा या प्लॉटचा खूप कमी आहे. आणि या प्लॉटला आता सरासरी 2.25 महिने झालेले आहे आणि याची 3 तोडे झाले.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हायरससाठी रेजिस्टन्स आणि मार्केटला जी रिक्वायरमेंट आहे तुमच्या कारल्याची ते या ठिकाणी मिळत आहे. तर आपले जे शेतकरी आहे, जे दरवर्षी कारला करतात, कारल्याची लागवड करतात, तर त्यांना काय सांगाल हे वाण लावण्यासाठी?
त्यांनी 101% हे जे नवल सीडचं जे कारला आहे तारक, हे यांनी अवश्य लावायला पाहिजे माझ्या मते तरी.
हां.
कारण याची साईज, याला मार्केटला मागणी आणि शिवाय उत्पन्न खूप जास्त आहे इतर व्हरायटीपेक्षा. कारण माझ्याकडे अजून एक दुसऱ्या कंपनीची पण व्हरायटी एक पाकिट आहे आणि एक पाकिट तारकचं आहे.
बरोबर.
तर मला आज पस्ताव येतोय की बा पूर्णच तारक लावायला जायला पाहिजे होतं, पण बघितलं आपण की बा चेंजेस काय मिळतं आपल्याला.
बरोबर.
तर इतर व्हरायटीला जरा व्हायरसचा प्रॉब्लेम आहे. मी 5-6 याला उपटले त्याच्यावले, तुम्ही बघितलं असेल.
बरोबर बरोबर.
आणि बाकी फळधारणेचा पण बराचसा प्रॉब्लेम आहे. याला तुम्ही फळे बघू शकता, याची बुडापासून तर शेंड्यापर्यंत क्वालिटी बघू शकता आणि साईज आहे याचं.
हो.
आता हे साईज बघू शकता तुम्ही.
बरोबर बरोबर.
आता याच्यापेक्षा का मार्केटला तर मला वाटत नाही की लांब कारला असायला पाहिजे.
बरोबर.
आणि काटेरी कारला आहे आणि याचे 2 दिवस तोडणीसाठी लेटही झाला तरी याचा मार्केटवर काही परिणाम नाही होत, कारण गिरायकाला समजूनच येत नाही का हा निबर आहे का कवळा आहे ते.
लेटही झाला. बरोबर बरोबर.
म्हणजे इतकी खतरनाक आहे. आणि माझं म्हणजे मी हात विक्रीला पण विकतो स्वतः बाजारमध्ये हो किंवा औरंगाबाद मार्केटला हो, तर गिरायकाचा फुल प्रतिसाद आहे या व्हरायटीला.
हो हो. बरोबर. तर नक्की मित्रांनो, या ठिकाणी आपण जो तारक प्लॉट बघितला आणि शेतकऱ्यांचे आणि कृषी सेवा केंद्र धारक यांचे अनुभवही तुम्ही ऐकले. तर नक्की ज्यावेळेस तुम्ही कारला लावाल तर त्यावेळेस नोवेल सीडचा तारक एक वेळेस नक्की लावा, अनुभव घ्या आणि परत एकदा चांगलं उत्पादन मिळवा. हेच आमच्याकडून आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा राहतील. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.